नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. मदतीचा हात. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. एका सुरात मुलं बोलत होती. राधा मॅडम त्या मन लावून ऐकत होत्या. पहिला तास मूल्यशिक्षणाचा असायचा. तो तास संपला की मग इंग्लिश, मराठी, गणित हे बाकीचे विषय. त्या नुकत्याच शाळेत जॉईन झाल्या होत्या. शिक्षकी पेशा हा त्यांच्या आवडीचा विषय. लहान मुलांमध्ये त्यांना रमायला आवडायचं. आजही तो तास चालू होता. राधाबाईंची नजर एका विद्यार्थ्याकडे गेली. मनोज नाव होतं. मनोज डोळे मिटून होता. डोळ्यातून येणारे अश्रू इवल्याशा हाताने पुसत होता. राधा मॅडम त्याच्या जवळ गेल्या आणि त्याच्या पाठीवर मायेने हात फिरवला. त्याने डोळे उघडले. पाहतो तर मॅडम समोर उभ्या होत्या. त्याने पटकन डोळे पुसले. मुलांनो, आज आपण अभ्यास करायचा नाही. आज तुम्ही छान छान चित्र काढायचे. आवडेल ना सगळ्यांना? हो मॅडम, मुलं एका सुरात म्हणाली. मुलांनी छान छान चित्र काढली. मॅडम प्रत्येकाचं चित्र बघत होत्या. चौथ्या इयत्तेतील मुलं पण खूप सुंदर चित्र काढत होती. त्या मनोजकडे गेल्या. मनोजने देखील सुंदर चित्र रेखाटलं होतं, एका स्त्रीचं, जी लहान मुलाचा हात घट्ट पकडून होती. वाह, सुंदर चित्र काढलं आहेस मनोज. धन्यवाद मॅडम. तू चित्रात रंग भरले की अजून छान दिसेल. तो शांत बसला. मनोज, काय झालं? मॅडम, माझ्याकडे रंगपेटी नाही. तो मान खाली करत म्हणाला. इतकंच ना, थांब, माझ्याकडे आहे, मी देते. मॅडमनी त्याला त्यांच्याकडे असलेली रंगपेटी दिली. मनोजने छान चित्र रंगवलं आणि मॅडमना दाखवलं. खरंच खूप सुरेख मनोज. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. मुलांनो, तुम्ही सर्वांनी खूप छान चित्र काढली आहेत. मला सर्वांनी काढलेली चित्र आवडली आहेत. ही चित्र मी जपून ठेवणार आहे. सर्वांनी स्वतःचं पूर्ण नाव आणि जन्मतारीख लिहा आणि मला द्या. सर्व विद्यार्थ्यांनी मॅडमना स्वतःची जन्मतारीख आणि संपूर्ण नाव लिहून काढलेलं चित्र दिलं. मॅडम त्या लॉकरमध्ये ठेवत होत्या. तितक्या दुसऱ्या वर्गाच्या मॅडम आल्या. निर्मला मॅडम. काय राधा मॅडम, आज चित्रकलेचा तास नव्हता तरीही चित्र? हो, असंच मुलांना बरं वाटेल ना म्हणून आज अभ्यास घेतला नाही. खरंच तुम्ही जेव्हापासून आला आहात तेव्हापासून मुलं अजिबात शाळा चुकवत नाही, रोज येतात. तुमची शिकवण्याची पद्धत खूप छान आहे. मुलं मोकळेपणाने तुमच्याशी बोलतात. मॅडम, कसं आहे ना, मनाचा तळ गाठला की आपण जिंकतो आणि तो तळ गाठायचा असेल तर माया आणि प्रेम महत्त्वाचं. तोच प्रयत्न करते, बाकी काही नाही.
चांगलं आहे. बरं चला, माझ्या गणिताचा तास आहे, निघते मी. राधा मॅडम स्टाफ रूममध्ये बसल्या होत्या. तितक्यात मनोज आला. मॅडम, आत येऊ का? ये मनोज. मॅडम, ही तुमची रंगपेटी. हातातील रंग पुढे करत म्हणाला. असू दे, माझ्याकडून तुला. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. नको मॅडम, आई म्हणते पैसे न देता कोणत्याही वस्तू घ्यायच्या नाहीत. मी जर हे तुमच्याकडून घेतलं तर आईला आवडणार नाही. इतकं लहान वय आणि किती ती समजदारीची भाषा. आईला म्हण मॅडमनी स्वतः दिलं आहे, मग आई नाही ओरडणार. त्याने थोडा विचार केला आणि पुन्हा म्हणाला, मॅडम, मी आज आईला विचारतो, मॅडम मला स्वतःकडचे रंग देत आहेत, घेतलं तर चालेल का? आई जर हो म्हणाली तर मी उद्या घेतो, चालेल ना? आता मात्र राधा मॅडम अवाक झाल्या. इतका लहान जीव पण किती विचारपूर्वक वागणं. बरं ठीक आहे, त्या हसतच म्हणाल्या. मनोज निघू लागला तसं मॅडमनी आवाज दिला, मनोज. तो थांबला. मनोज, सकाळी प्रार्थनेच्या वेळेस तू रडत का होता? तो मान खाली घालून उभा होता. मनोज, तुला बरं वाटत नाही का? मी ठीक आहे मॅडम. बाळा, मी तुझ्या आईसारखे आहे. तुला काही त्रास होत असेल तर तू मला सांगू शकतो. मनोजचे डोळे काठोकाठ भरले. मॅडमनी त्याचे डोळे पुसले. ठीक आहे, नाही सांगायचं तर नको सांगू, पण एक लक्षात ठेव, तुला मन मोकळं करायचं असेल तर तू माझ्याकडे येऊ शकतोस. जा तू वर्गात जाऊन बस. तो निघून गेला. राधा मॅडमच्या लक्षात आलं होतं, नक्कीच मनोजच्या आयुष्यात काहीतरी घडलं आहे. तो लगेच सांगणार नाही हे देखील त्यांना माहीत होतं. मनोज का रडत होता हे जाणून घेतल्याशिवाय त्यांना काही चैन पडणार नव्हता. त्यांच्यासाठी प्रत्येक विद्यार्थी मुलासमान होता. भावनिकरित्या त्या जोडल्या गेल्या होत्या. राहून राहून राधा मॅडमना मनोजचा चेहरा आठवत होता. रात्री झोप लागत नव्हती. त्यांचे मिस्टर प्रल्हाद त्यांच्या लक्षात आलं. राधा, काय झालं? 12 वाजले तरी अजून झोपली नाही. काय विचार करत आहेस? वर्गात मनोज नावाचा मुलगा आहे. सकाळी प्रार्थनेच्या वेळेस रडत होता. मी गेले की लगेच शांत बसला. नंतर त्याला चित्र काढत असताना रंगपेटी दिली तर मला आणून दिली. त्याला ठेव म्हटलं तर म्हणाला, आईला आवडणार नाही. इतकं लहान वय आणि किती समजदार आहे तो. तू हाच विचार करत असशील की तो का रडत होता. हो, नक्कीच काहीतरी कारण असणार, त्याशिवाय तो रडणार नाही. मग तू विचारलं का त्याला?
हो, मी विचारलं पण काहीच बोलला नाही. तो नक्की तुझ्याकडे व्यक्त होईल. खरंच होईल का व्यक्त? हो, तू आहेसच अशी. एखाद्याच्या अंतर्मनात कसं डोकवायचं हे सहज जमतं तुला. दुसऱ्या दिवशी राधा मॅडम ठरवून गेल्या, आज काहीही करून मनोजशी बोलायचं. वर्गात गेल्या, पाहतात तर काय, मनोज नव्हता. त्याच्यासोबत जो मित्र यायचा किशोर, त्याला विचारलं तर तो म्हणाला, त्याचे वडील देवबाप्पाकडे गेले आहेत म्हणून तो आला नाही. हे ऐकून त्यांना धक्का बसला. त्या लगेच प्रिन्सिपल मॅडमकडे गेल्या. कानावर आलेली बातमी सांगितली. प्रिन्सिपल मॅडम आणि राधा मॅडम मनोजच्या घरी गेल्या. पाहतात तर मनोज आणि त्याची आई रडत होती. तिथे गेल्यावर समजलं की त्याच्या वडिलांचा काल रात्री अपघात झाला आणि ते दगावले. मॅडमनी त्याच्या आईचे सांत्वन केलं. राधा मॅडम घरी आल्या. किती वाईट घडलं होतं. मनोजच्या वडिलांचं छत्र हरवलं होतं. रात्री प्रल्हाद घरी आले. राधा मॅडम विचारात हरवल्या होत्या. प्रल्हाद कधी घरी आले कळलंच नाही. राधा, काय झालं? अशी का बसली आहेस? तुम्हाला काल ज्या मुलाबद्दल सांगितलं होतं त्याचे वडील काल अपघातात मरण पावले. अरे देवा, फार वाईट घडलं. माणसाला जे हवं असतं ते मिळत नाही आणि जे मिळतं ते देखील काळ हिरावून घेतो. जुनी खपली नव्याने निघाली होती. राधा, सगळं विसरून जा. इतकं सोपं नसतं. किती आणि काय स्वप्न पाहिली होती आणि एका क्षणात. असं बोलून त्या रडू लागल्या. आपल्या हातात असतात का गोष्टी? आपल्या हातात काहीच नसतं राधा. लग्नाच्या 10 वर्षानंतर आई होण्याचं सुख मिळत होतं आणि एका क्षणात बाळ मला सोडून गेलं. राधा, हे सारं आठवलं तरी त्रास होईल. आता विचार करू नको. हे असं काही झालं ना की आपण मनुष्य किती लाचार असतो ना, असंच वाटत राहतं. आपल्या हातात काहीच नसतं. असं निराश होऊ नकोस. मी आशावाद सोडला आहे. जेव्हा आशा पूर्ण होत नाही तेव्हा वेदना होतात. ते नकोय मला. तू ठरवलं आहे ना तुला तुझ्या विद्यार्थ्यांमध्ये खुश राहायचं आहे? हो, मला माझे विद्यार्थीच निखळ आनंद देतात, त्या डोळे पुसत म्हणाल्या. देवा, मनोज आणि त्याच्या आईला ह्या परिस्थितीला सामोरे जाण्याची शक्ती दे. देवाकडे प्रार्थना केली. एक महिन्याचा काळ लोटला. मनोजचे वडील गेल्यापासून तो शाळेत आलाच नव्हता. राधा मॅडमना त्याची खूप काळजी वाटू लागली. एक दिवस त्या त्याच्या घरी गेल्या. मनोज आणि त्याची आई घरीच होती. राधा मॅडमला पाहून त्या लगेच त्यांच्याजवळ गेल्या. मॅडम बसा. चटई अंथरले. मनोजने पाणी आणून दिलं. मनोज, कसा आहेस?
बरं आहे मॅडम, तो त्याच्या आईच्या बाजूला बसत म्हणाला. मनोजची आई, जे झालं ते फार वाईट झालं. इतक्या कमी वयात असं वडिलांचं छत्र नाहीसं होणं फार दुःखदायक आहे. नशिबाचे भोग मॅडम. आता एक महिना झाला आहे, तुम्ही मनोजला शाळेत नाही पाठवलं, त्याचं खूप नुकसान होईल. मॅडम, मी चार घरची धुणी भांडी करते, कसं बसं खर्च चालवते. माझ्याकडे फी भरायला देखील पैसे नाही. माझीही इच्छा आहे त्याने खूप शिकावं, पण मजबुरी आहे. तिने डोळ्याला पदर लावला. तुम्ही त्याच्या शिक्षणाची काळजी करू नका, त्याची फी मी भरेन. त्याच्या शिक्षणात खंड नको. हुशार आहे, संस्कारी आहे, तो नक्कीच पुढे जाईल बघा. फक्त तुम्ही त्याला शाळेत पाठवा. मॅडम, तुमचे उपकार कसे फेडणार मी? ती हात सोडत म्हणाली. काही उपकार नाही करत, हे माझं कर्तव्य आहे. मनोज हुशार विद्यार्थी आहे, अशा विद्यार्थ्याची गरज आहे समाजाला. राधा मॅडमनी शाळेत जाऊन मनोजची फी भरली. त्याचा पूर्ण खर्च त्याच उचलणार मुख्याध्यापिकांना सांगितलं. मनोज शाळेत येऊ लागला. मनोज एक दिवस शाळेत तसाच थांबला. मनोज, का थांबला आहेस? त्याने लगेच राधा मॅडमचे पाय धरले. हे काय करतोय मनोज? आई म्हणाली, मॅडम देवासारख्या धावून आल्या. आपण देवाच्याच पाया पडतो ना, म्हणून मी तुमच्या पाया पडलो. मी देव नाही मनोज, मी देखील तुझ्यासारखी आहे. हे जे मी केलं ते तुझ्यासाठी केलं. फक्त मला वचन दे, तू अभ्यासाकडे लक्ष देशील, मोठा माणूस होशील, आईची काळजी घेशील, तिला कधी दुखावणार नाही. होय मॅडम, मी आईला कधीच दुखवत नाही, पण माझे बाबा, असं बोलून तो रडू लागला. बोल मनोज. माझे बाबा आईला दारू प्यायले की खूप मारायचे. मॅडमच्या लक्षात आलं. मनोज, आता तू त्या मार्गाला जाणार नाही. त्याने मॅडमला वचन दिलं. दरवर्षी पहिल्या क्रमांकाने पास होत राहिला. शाळा झाली आणि त्याने पुढे CA होण्याचा निर्णय घेतला. त्याने पहिल्या अटेम्प्टमध्ये एंट्रन्स एक्झाम क्लिअर केली. असा वेगळा क्लास लावलाच नव्हता, कारण त्याला तो खर्च परवडणार नव्हता. दिवस रात्र मेहनत करून तो अभ्यास करत होता. त्याच्या आईला त्याचं खूप कौतुक वाटायचं. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे काहीही करून ध्येयावर लक्ष ठेवायचं होतं आणि तो तेच करत होता. त्याच्यासोबतची मुलं कधी पिकनिक, कधी पिक्चर असं करत होती, पण तो मात्र अभ्यास एके अभ्यास करायचा. त्याने त्याचा वेळ कुठेही वाया घालवला नाही. थोडीशी धाकधूक होती, कारण ती परीक्षा कठीण होती. बघता बघता शेवटचं वर्ष आलं. अगदी 18 तास तो एका ठिकाणी बसून अभ्यास करायचा. काहीही करून त्याला CA व्हायचं होतं. परीक्षा संपली. पेपर खूप चांगले गेले होते. आता रिझल्ट कधी लागतो आहे याचीच तो वाट बघत होता. आणि निकालाचा दिवस आला. मनोजने निकाल पाहिला. तो चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाला होता. आनंदाने उड्या मारू लागला.
आईला त्याने घट्ट मिठी मारली. आई, मी पास झालो. लेकाचं यश पाहून ती आई सुखावली. त्याने राधा मॅडमला फोन लावला. मॅडम, मी CAची परीक्षा पास झालो. अभिनंदन मनोज, खूप खूप अभिनंदन. मॅडमच्या डोळ्यात अश्रू होते. मनोजचं स्वप्न पूर्ण झालं होतं. एका मोठ्या कंपनीतून त्याला ऑफर आली. तो रुजू झाला. त्याचा जेव्हा पहिला पगार आला तेव्हा तो शाळेत गेला. शाळेत कार्यक्रम होता. मुख्य अतिथी म्हणून त्याला बोलवण्यात आलं होतं. त्या दिवशी त्याचा वाढदिवस होता. तो आणि आई दोघे गेले होते. आज जेही मी आहे ते केवळ आणि केवळ राधा मॅडममुळे. त्यांनी दिलेला मदतीचा हात आज मला इथे घेऊन आला आहे. त्यांचे खूप उपकार आहेत माझ्यावर. त्यांनी केलेल्या निस्वार्थ मदतीची कधीही परतफेड करू शकणार नाही. पण ज्या परिस्थितीतून मी गेलो आहे त्या परिस्थितीने जाणीव करून दिली आहे, मदतीचा हात खूप मोलाचा असतो. मॅडमच्या सहकार्यामुळे, मार्गदर्शनामुळे मी ही भरारी घेऊ शकलो. खूप खूप धन्यवाद मॅडम. थोड्या वेळाने तो मॅडमकडे आला आणि म्हणाला, मॅडम, माझी इच्छा आहे आपल्या शाळेतील गरजू मुलांसाठी माझ्या पगारातील दर महिन्याला काही हिस्सा दान करावा. असं म्हणत त्याने मॅडमच्या हातात चेक ठेवला. मॅडमच्या पाया पडला. सुखी रहा मनोज, खूप खूप आशीर्वाद. तो आईसोबत निघून गेला. मनोजने लहानपणी जे चित्र काढलं होतं ते मॅडमने जपून ठेवलं होतं. आई मुलाचा हात घट्ट पकडून चालली होती ते चित्र. त्या चित्रावर मॅडमने हात फिरवला. मनोजने खऱ्या आयुष्यात मेहनतीने, जिद्दीने रंग भरले होते. त्या मदतीच्या हातात खूप ताकद होती. समाप्त.